उन्हाळा आला की सगळे थंड थंड पदार्थ आपल्याला खावेसे वाटते, तर त्यापैकीच एक lassi. आणि lassi आपण बाहेर तर भरपूरदा एन्जॉय करतो, बाहेर भरपूरदा पितो, पण आज आपण घरी कशी lassi बनवायची अगदी सोप्या पद्धतीने ते बघणार आहेत. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी अर्धा लिटर दुधापासून असं दही बनवून घेतलं, छान मलाईवालं दूध आणलं, ते तापवून घेतलं, त्यानंतर कोमट केलं आणि त्यामध्ये 2 चमचे दही टाकून, मलाईचं दही टाकून ते दही रात्रभर सेट करायला ठेवलं. तर इथे दही छान सेट झालेलं आहे. यामधली मी वरची मलाई थोडीशी काढून घेत आहे. आपल्याला लस्सीमध्ये ते थोडेसे चंक्स त्याचे हवे असते, छान लागते चवीला, म्हणून ते थोडेसे साईडला काढून ठेवली मी वरची मलाई. आणि हे दही तुम्ही मातीच्या भांड्यामध्ये सुद्धा लावू शकता, खूप छान सेट होते आणि छान फ्लेवर, त्याला एक फ्लेवरफुल असं दही तयार होते. तर आता तुम्ही बघू शकता आपल्या स्टीलच्या गंजामध्ये, स्टीलच्या पातेल्यामध्ये सुद्धा खूप छान लागते आणि अगदी शेवटपर्यंत दही होतं, त्यामध्ये अजिबात पाणी सुटलेलं नव्हतं त्याला. मी 4 चमचे यामध्ये साखर टाकून घेतली आणि साखर तुम्ही पिठी साखरसुद्धा टाकू शकता. आणि छान हे रवीने छान असं मिक्स करून घ्यायचं, त्याला एकजीवपणा येईपर्यंत किंवा साखर विरघळेपर्यंत. जर आपण पिठी साखर वापरली तरी चालते, कारण ही साखर वितळायला थोडा वेळच लागेल, पण वेळ लागेल तर तोपर्यंत आपलं जे दही आहे ते छान एकजीव असं फेटल्या जाते किंवा फिरवल्या जाते, त्यामुळे स्मूथ एकदम लस्सीही बनते. तर थोडीसं टेस्ट करून बघायचं, दही जर जास्त आंबट असेल तर साखर तुम्हाला थोडी जास्त लागू शकते, 2 ते 3 चमचे. तर इथे मी साधारण 5 ते 6 चमचे साखर वापरलेलं आहे अर्धा लिटर दुधापासून दही जे तयार केलं तेवढ्या दह्यासाठी. तर यामध्ये मी साधारण 2 ते 3 बर्फाचे तुकडे किंवा आईस क्यूब हे टाकून घेत आहे. आणि आईस क्यूबच टाकायचे, जर तुम्ही पाणी टाकलं तर दही खूप पातळ होईल आणि आपल्याला lassi छान घट्टसर अशी पाहिजे असते. तर आईस क्यूब टाकल्याने काय होते, त्याचा थंडावा जो आहे तो मेंटेन राहतो, खूप जास्त थंड अशी चिल्ड lassi बनवून तयार होते. आणि तुम्ही बघू शकता मी आईस एकदम पातळ होईपर्यंत त्याला छान फिरवून घेतलं, त्याचं पाणीसुद्धा जास्त होत नाही मग, आणि त्याचा थंडपणा ॲज it is राहतो. छान मी ही lassi, बस बाकी काहीच यामध्ये टाकायचं नाही आहे. तुम्हाला जर फ्लेवरसाठी विलायची पावडर पाहिजे असेल तर तुम्ही नक्कीच टाकू शकता. मी छान एका लस्सीच्या ग्लासमध्ये सर्व करून घेतली ही lassi. जे मी दह्याच्या वरची मलाई काढून ठेवली होती ती यामध्ये वरती सर्व केली. या जागी तुम्ही व्हॅनिला फ्लेवरची आईस्क्रीम यूज करू शकता नक्कीच.
आणि त्यावर छान पिस्ता, गुलाबाच्या पाकळ्या, बदाम हे जे चॉप केलेले ड्रायफ्रूट्स होते त्यांनी छान असं डेकोरेट केलं. खूप छान दिसते. कोणाला तुम्हाला सर्व करायची असेल, घरी कोणी गेस्ट आले असेल तर त्यांच्यासाठी अशा पद्धतीची lassi तुम्ही नक्कीच बनवू शकता. तुम्ही पण नक्की बनवून बघा. अशी एकदम इझी, झटपट होणारी, फक्त आपल्याला दही व्यवस्थित लावलेलं असलं पाहिजे. तर ही आहे आपली आजची रेसिपी. तुम्हाला नक्कीच कशी वाटली ते कमेंट करून तुम्ही सांगा. तर पुढील व्हिडिओ बघायला विसरू नका. एक अशी छानशी रेसिपी घेऊन येईल. येणाऱ्या नवीन रेसिपीची माहिती तुम्हाला मिळत राहू यासाठी सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला आणि साईडला तुम्हाला बेल आयकॉन दिसेल त्यावरसुद्धा क्लिक करा, म्हणजे तुम्हाला सगळ्या अपडेट्स माझ्या मिळत राहील. तर व्हिडिओला लाईक शेअर करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.